बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मनसेच्या गोटातून. मनसे आता मुंबईमध्ये मुजोर विभागाध्यक्ष बदलणार आहे. मनसे अध्यक्ष raj thackerayंचा आदेश न पाळणाऱ्यांना आता घरी बसवलं जाणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आता अखेर हा निर्णय मनसेकडून घेण्यात आलेला आहे. मनसे आता मुंबईमध्ये मुजोर विभाग विभागाध्यक्ष बदलणार आहे. raj thackerayंचा आदेश जे कोणी पाळणार नाही त्यांना आता घरी बसवलं जाणार असल्याची माहिती सुद्धा पक्षाकडून देण्यात येते आहे. आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मनसेकडून हा निर्णय आता घेण्यात आलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता या निर्णयामुळे आता अखेर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे आपण पाहतोय की मुंबई महानगरपालिकांच्या पार्श्वभूमीवरती मनसेकडून हा निर्णय घेण्यात आलाय. मनसेमध्ये आता मुजोर विभाग अध्यक्ष बदलणार आहेत. जे कोणी आता raj thackerayंचा आदेश पाळणार नाहीत त्यांची आता कायमस्वरूपी बदल बदली केली जाणार आहे, त्यांना घरी बसवलं जाणार आहे, पदावरून मुक्त करण्यात येणार आहे. आणि हाच आदेश जो आहे तो आता मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी दिलेला आहे. या आधी सुद्धा युतीच्या बातम्या येत होत्या. युती संदर्भामधली कोणतीही वक्तव्य करताना कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी raj thackerayंची परमिशन घेतल्यानंतरच या सगळ्या गोष्टी माध्यमांसमोर बोलाव्यात असे सुद्धा आदेश काही दिवसांपूर्वी raj thackerayंनी काढलेले होते. आणि आता मुजोर विभागाध्यक्षांना सुद्धा आता बदललं जाणार आहे. मनसेकडून आता ही भूमिका घेतली जाते. आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या निर्णयाला आता अधिकच महत्त्व प्राप्त झालंय. या संदर्भात अधिक माहिती देते आमची प्रतिनिधी अंकिता जाधव आपल्या सोबत आहे. अंकिता, आगामी महानगरपालिकांच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत आणि आता मनसेकडून एक एक निर्णय घेतले जात आहेत, काय अधिकचा अपडेट सर?
ज्या पद्धतीने आपण पाहतोय की आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मनसे अध्यक्ष raj thackeray हे ऍक्शन मोडवर आल्याचं दिसून येत आहे. यापूर्वी देखील जर आपण पाहिलं तर raj thackerayंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना अशा सूचना दिल्या होत्या की माझ्या परवानगीशिवाय कुणीही माध्यमांसमोर कुठलीही प्रतिक्रिया द्यायची नाही. त्यामुळे एकंदरीतच एकीकडे ठाकरे बंधूंची युती होण्याची चर्चा रंगली आहे आणि दुसरीकडे सातत्यानं मनसे अध्यक्ष raj thackerayंकडून बैठका घेतल्या जात आहेत, त्याचबरोबर आपल्या पदाधिकाऱ्यांना विविध सूचना देखील दिल्या जात आहेत. त्यामुळे येत्या काळात आता raj thackeray काही मोठी घोषणा करणार का, आपल्या पदाधिकाऱ्यांसंदर्भात या ज्या नियुक्त्या होत आहेत या कुठल्या वळणावर जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सिद्धेश.
नक्कीच, त्यामुळे अंकिता जर आपण बघितलं तर आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या निर्णयाला अधिकच महत्त्व प्राप्त झालंय. धन्यवाद तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आपण पाहतोय मनसेकडून आता या संदर्भामध्ये